नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे पहिला व्हिडिओ म्हणजे मी इंट्रोडक्टरी व्हिडिओ ऑलरेडी दिला आहे तुम्हाला या व्हिडिओ सिरीजचा. आज पहिलं टूल मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. पहिलं टूल आहे आपलं the two pizza rule. How big should be your team. बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की आपल्या टीमला घेऊन चालत असताना, काम करत असताना नाना प्रकारचे प्रॉब्लेम्स येत असतात, वेगळे वेगळे पेन पॉईंट्स आपले असतात. पहिला प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुमच्या टीमची साईज किती आहे. आता टीमची साईज म्हणजे मी तुम्हाला काही पूर्ण एम्प्लॉईजचा काउंट मागत नाही आहे. मी तुम्हाला हे विचारतोय की तुमची तुम्ही एखादी स्पेसिफिक टीम जर बनवताय त्याची साईज काय आहे. मुळात Two Pizza Rule असं सांगतो की टीमची साईज तुमची एवढीच असली पाहिजे की त्याच्यामध्ये दोन पिझ्झाज हे सर्व झाले पाहिजे. हो, मी बरोबर बोलतोय, इतकी छोटी ही टीम असली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सर ही छोटी टीम आणि माझे गोल्स तर खूप मोठे आहेत, मला माझे स्वप्न तर फार मोठे आहेत, मग टीम छोटी कशी काय तुम्ही म्हणताय? आता छोटी म्हणजे माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की जर तुमची टीम एम्प्लॉईच्या कॉन्टेक्समध्ये मोठी जरी असली तरी त्याला छोट्या छोट्या टीम्समध्ये डिवाईड करणं गरजेचं आहे. एकच भली मोठी टीम घेऊन चालणं थोडंसं किचकट असू शकतं. हां, आता हा जो रूल आहे, पहिलं जे टूल आहे, हे काही काही कॉन्टेक्समध्ये तसं लागू नाही होणार. जसं की एखादा ऑर्केस्ट्रावाला आहे जो गाणे म्हणतोय, आता त्याची टीम ही भली मोठी असू शकते हो, कारण की त्या सगळ्यांना एकसोबत यायचं आहे, सिंक व्हायचं आहे. क्रिकेटची टीम आहे जिथे अकरा लोकं आहेत. ह्या कॉन्टेक्समध्ये, ऑफिसच्या कॉन्टेक्समध्ये मी तुम्हाला सांगतोय की सहा ते सात लोकांची टीम असली पाहिजे. आता मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की एखादी टीम तुम्ही जर तयार करताय ती छोटी असली पाहिजे, टू पिझ्झा रूलवाली असली पाहिजे. आता छोटी टीम आणि मोठी टीम, मी परत सांगतो, जर जास्त लोकं असतील तर त्या टीमला छोट्या छोट्या टीम्समध्ये डिवाईड करा. मल्टिपल छोट्या टीम असू शकतात. समजा एक मोठी टीम आहे शंभर लोकांची, त्यामध्ये सहा ते सात लोकं तुमचे कोर टीममध्ये असले पाहिजे. त्या टीमला तुम्ही सिंक केलं पाहिजे आणि बाकीच्या टीम मग वेगळ्या असल्या पाहिजे. ती एक मोठी टीम आहे, कोर टीम आहे, जी सगळ्या टीमला रिडायरेक्ट करत आहे. ती कोर टीमच जर तुम्ही भली मोठी घेऊन चाललात तर मग थोडं डिफिकल्ट होईल. हां, आता तुम्ही जर म्हणलात की सर शंभरपेक्षा दोनशे एम्प्लॉई असतील माझे, चारशे असतील, तर ती सहा सात लोकांची कशी होईल बरं? बरोबर आहे तुमचं म्हणणं. तर मग त्या केसमध्ये सुद्धा कोर टीम तुम्ही डिवाईड केले पाहिजे as per the domains, as per the areas. जसं की सेल्स टीम ची वेगळी कोर टीम असू शकते, कस्टमर सर्व्हिसची वेगळी असू शकते, मार्केटिंगची वेगळी असू शकते. आणि तुम्हाला कळालं मी काय म्हणण्याचा प्रयत्न करतोय. छोटी टीम मुळात बेसिकली का चांगली असते, तिथे प्रत्येकाला असं वाटतं की माझा आवाज हा ऐकला जातोय, प्रत्येकाला बोलण्याचं फ्रीडम असतं, डायव्हर्स आयडियाज आपल्याला बघायला मिळतात. आणि आता छोटी टीम म्हणजे मी अजून एक तुम्हाला कॉन्टेक्स्ट देणार आहे. पहिल्यांदा छोटी टीम का ते सांगण्याचा प्रयत्न करतो. कमी आवाज, कमी किरकिर असणार आहे आणि नवीन इनोव्हेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता छोटी टीम किंवा स्मॉल टीम्स किंवा टू पिझ्झा रूल काय सांगतो की छो-, नुसती छोटी टीम असून नाही जमणार, त्याचं प्रॉपर मिक्स असणं गरजेचं आहे, प्रॉपर इन्ग्रेडियंट्स असणं गरजेचं आहे. जसं एक जंगल असतं, त्या जंगलामध्ये नाना प्रकारचे प्राणी तुम्हाला बघायला मिळतात. मुंग्या आहेत, उंट आहे, जिराफ आहे, टायगर आहे, लायन आहे, हत्ती आहे, सगळ्या प्रकारचे इन्ग्रेडियंट्स आहेत तेव्हा जाऊन ते जंगल तयार होतं. ज्यावेळेस तुम्ही चहा बनवतात राईट इन्ग्रेडियंट्स असणं गरजेचं आहे. अद्रक असेल, विलायची असेल, दूध असेल, चहापत्ती असेल, साखर असेल, तसं आपल्या टीममध्ये राईट इन्ग्रेडियंट्स असणं फार गरजेचे आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती दोन पिझ्झाज दाखवतोय. हे पिझ्झा जसं मी म्हणालो की दोन पिझ्झा पुरण्या एवढीच टीम पाहिजे, सहा सात लोकांची ही तुमची एक छोटीशी टीम पाहिजे. पण मोठी टीम जर तुम्ही करायला गेलात तर त्याचे फार मोठे मोठे ड्रॉबॅक्स आहेत. कम्युनिकेशन प्रॉब्लेम्स येतात, डिसिजन मेकिंग एकाच्या कोणाच्या हातात नसते, डिले होत राहतं आणि टीम जी आहे काही दिवसांमध्ये छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये ग्रुप्स तयार होतात, फ्रॅगमेंट्स त्याचे तयार होतात, ग्रुपिझम तयार होतं, पॉलिटिक्स तिथे तयार होत असतं. इवन जेफ बेझोस त्यांनी जी ॲमेझॉन नावाची कंपनी जी एवढी मोठी बनवली आहे त्यांनी स्वतः हा रूल सांगितलेला आहे की Two Pizza Rule हा फॉलो करणं कुठल्याही लीडरसाठी उपयुक्त ठरू शकतं. तर चला आपण बघूया Two Pizza Rule काय आहे. की हे सगळे दोन पिझ्झाचे तुकडे केलेले आहेत. जसे आपण पिझ्झा खाताना तुकडे करतो ना, तसे हे तुकडे आहेत. आता मी काय म्हणालो, राईट इन्ग्रेडियंट्स, राईट मिक्सचर्स असणं फार गरजेचं आहे. तुम्ही बघा, पहिला आपण मिक्सचर घेऊया. पहिल्या प्रकारचा टीम मेंबर आपला असला पाहिजे ज्याच्याकडे चांगल्या आयडियाज आहेत. काय बोलतो मी, चांगल्या आयडियाज त्याच्याकडे असल्या पाहिजेत. म्हणजे तो लीडर नसू शकतो पण त्याच्याकडे सातत्याने वेगळ्या वेगळ्या आयडियाज आल्या पाहिजे. असा एक टीम मेंबर तुमच्या ऑफिसमध्ये असला पाहिजे ज्याचे एक डायव्हर्स पर्स्पेक्टिव्ह आहे, ज्याला काहीतरी वेगळं पर्स्पेक्टिव्ह आहे आणि सातत्याने नवीन नवीन आयडियाज तो घेऊन येत असतो. एक तुमच्या टीममध्ये टीम मम असली पाहिजे. तुमच्या टीममध्ये एक टीम मम असला पाहिजे. टीम मम म्हणजे काय, म्हणजे आईसारखं काळजी करणारा, प्रत्येकाची काळजी करणारा, प्रत्येकाला बोलणारा, प्रत्येकाला जे पाहिजे ते भेटतंय का बघणारा आणि मुळात एक केअरिंग पर्सनॅलिटी तुमच्या टीममध्ये असला पाहिजे, ज्याला आपण टीम मम म्हणूया. तिसऱ्या प्रकारचा इन्ग्रेडियंट जो आहे तो जोकर आहे. जोकर म्हणजे काय, एक फन लविंग प्रोफेशनल तुमच्या टीममध्ये असला पाहिजे, जो सातत्याने ह्युमर ॲड करतोय कॉन्व्हर्सेशनमध्ये, जो ॲटमॉस्फिअरला लाईट ठेवतोय आणि तो सारखं टीमचं मोराल जो आहे तो बूस्ट करायला बघत आहे. तर जोकर असणं फार गरजेचं आहे. आणि दुसरा पिझ्झा जसं की क्विबलर नावाचा किंवा क्युबलर प्रकाराचा एक एम्प्लॉई तुमच्या टीममध्ये असणं गरजेचं आहे, जो सातत्याने मिसमॅचर आहे, सातत्याने तुमच्या आयडियाला चॅलेंज करतो. एखादं काही ठरवलं की तो भलतंच काहीतरी म्हणतो, तो म्हणतो असं का, तसं का नाही. ह्याचा अर्थ तो क्विबलर प्रकारचा एक एम्प्लॉय तुमच्या ह्याच्यामध्ये असला पाहिजे. थोडं इरिटेशन वाटेल क्विबलरच्या प्रकारच्या लोकांसोबत काम करण्यामध्ये, पण क्विबलर लोक तुम्हाला एक नवीन पर्स्पेक्टिव्ह देतील, कारण नवीन प्रश्न विचारतील, सातत्याने विचारत राहतील हे असं का आणि असं का नाही. तर क्विबलरच्या प्रकाराचे लोक असले पाहिजे. त्यानंतर promise eighty percent and delivers hundred percent ह्या प्रकाराचे लोक तर फार इम्पॉर्टंट बाबा. म्हणजे कन्सिस्टंटली जे सांगतात त्याहीपेक्षा जास्त डिलिव्हर करणारे, सातत्याने जे सांगतात, प्रॉमिस करतात त्यापेक्षा जास्त काम करणारे लोक असणं गरजेचं आहे.
त्यानंतर स्मार्ट लोकं असणं फार गरजेचं आहे. स्मार्ट म्हणजे सातत्याने इनोव्हेट करणारे, सातत्याने स्ट्रॅटेजीज बनवणारे, टीममध्ये एक दिशा देणारे, एक प्रॉपर थिंकर ज्याला आपण म्हणतो ते असले पाहिजे. आणि अजून एक इन्ग्रेडियंट जो महत्त्वाचा आहे, आस्क the right question. असे टीम मेंबर, असा एक व्यक्ती पाहिजे जो सातत्याने कुठल्याही परिस्थितीमध्ये राईट प्रश्न तुम्हाला विचारतो, की असा प्रश्न विचारतो की तिथं त्याचं टीमला फार मोठं योगदान होत असतं. तर मित्रांनो, जसं मी म्हणालो की टीमची साईज छोटी तर असलीच पाहिजे, पण नुसती छोटी असून जमणार नाही, प्रॉपर इन्ग्रेडियंट असले पाहिजे. तर जेफ बेझोस म्हणतात की टू पिझ्झा रूलमध्ये जे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय, ह्या सगळ्या प्रकारचे इन्ग्रेडियंट्स तुमच्या टीममध्ये असले पाहिजे, तर ते एक प्रॉपर चहा होईल, ते एक प्रॉपर जंगल तयार होईल आणि ते प्रॉपर तुमची टीम तयार होईल. तर आजचा पहिला टूल आपला काय, Two Pizza Rule आहे. पहिला तुमचा प्रश्न तुम्ही स्वतःच्या टीमला स्वतःकडे बघून विचारा की माझ्या टीमची साईज किती आहे बरं. बरं मी परत सांगतो, टीम मोठी असू शकते, कंपनी मोठी असू शकते, पण त्याला डोमेन वाईज डिवाईड करा, त्याला कोर टीम वाईज डिवाईड करा. जी टीम कामाची आहे ती छोटी टीम ठेवा आणि त्या छोट्या टीमने पुढे जाण्याचा प्रयत्न करा. जसं मी म्हणालो, एक्सेप्शनल केसेसमध्ये हा टूल लागू शकत नाही किंवा लागणार नाही किंवा तुम्हाला लावता नाही येणार, पण तुम्ही जर एक स्मार्ट लीडर असाल नक्कीच Two Pizza Rule तुम्हाला कळालेला असेल. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत I am signing off. Thank you.